ज्या ज्या ठिकाणी आहे आणि त्या पद्धतीनं आपण कसं त्याचं स्रोत बळकटीकरण करू हे त्या सत्रामध्ये आपण शिकलो होतो. मग तिसरं सत्र कोणतं होतं आपलं? भारतीय जल धोरणे. आता भारतीय जल धोरणामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं धोरण म्हणजे काय आणि भारताचं होतं. भारताच्या जलधोरणामध्ये तीन वर्षामध्ये त्यांनी ते जलधोरण ठरवलं होतं. पहिले भारताने ठरवलं आणि भारताने ठरवल्यानंतर मग महाराष्ट्राने जलधोरण ठरवलं. तर महाराष्ट्राच्या जलधोरणामध्ये कोणकोणते पंत पंतप्रधान किसान योजना, त्याच्यानंतर नमामी गंगे, त्याच्यानंतर एम जी नरेगा, त्याच्यानंतर सगळं सगळं म्हणजे तुमच्याही कामासाठी, शेती व्यवसायासाठी आणि उद्योग व्यवसायासाठी आधीचे जे धोरणं कायद्याच्या स्वरूपात जे ठरवण्यात आलेलं होतं त्या सर्व योजनांचं मी तुम्हाला संक्षिप्तपणे वाचन करून दाखवतो. उद्देश काय होता की पाण्याचा कमी वापर करायचा, पाणी जमिनीमध्ये जलस्रोत वाढवायचं, शेतीचं बळकटीकरण करायचं. शेतीचं बळकटीकरण केल्याने काय होईल, जमिनीची धूप चांगली राहील, शेतीची सुपीकता वाढेल, नैसर्गिक आणि सेंद्रिय खताचा योग्य वापर करून पाण्याचा दुरुपयोग होणार नाही आदी पद्धतीनं जर शेती केली तर शेतकऱ्याची आर्थिक उत्पन्नात वाढ होईल आणि आर्थिक उत्पन्नात जर वाढ झाली तर त्याच्या कौटुंबिक उपजीविकेमध्ये त्याची मदत होईल. या गोष्टीचा अंतर्भाव मी त्या सेशनमध्ये केला होता. नंतरचा चौथा विषय होता की अन्वेषण पद्धती आणि तंत्रे, बरोबर आहे. चौथा विषय आपला होता स्रोत अन्वेषण आणि पद्धती आणि तंत्रे. आता अन्वेषण म्हणजे काय? अन्वेषण म्हणजे शोध, संशोधन. कुठल्याही गोष्टीची माहिती संकलन करण्यासाठी जो प्रयत्न केला जातो, जे निरीक्षण केले जाते त्याला आपण अन्वेषण म्हणतो. कठीण शब्द आहे पण सोपा शब्द तुम्हाला सांगतो, अन्वेषण म्हणजे शोध. कुठल्याही गोष्टीचा तपास करायचा असेल, गुन्हे शाखा अन्वेषण आपण म्हणतो, तर अन्वेषण म्हणजे तपास करणे, एखाद्या गोष्टीचं निरीक्षण करून घेणे, एखाद्या गोष्टीची माहिती प्राप्त करून घेणे, त्याला आपण अन्वेषण असं म्हणतो. तर त्याचे विविध तंत्र आणि पद्धती तुम्हाला या सत्रामध्ये सरांनी अतिशय व्यवस्थित आणि संक्षिप्तपणे पण झटपट तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला होता. तर ही कालच्या सत्राच्या पहिल्या दिवसाच्या चार विषयाची ओळख उजळणी होती, जेणेकरून तुम्ही विसरू नये त्या दृष्टिकोनातून. परंतु जे लोक आज नवीन आलेले आहेत त्यांच्यासाठी गाईडलाईन्स म्हणून आपण पुस्तिका दिलेली आहे. तर गाईडलाईन्स म्हणून जी पुस्तिका दिलेली आहे त्याचा वापर ते करू शकतात आणि ज्यांना नाही समजलं तरीसुद्धा ते शेवटच्या सत्रामध्ये ते त्यांनी विचारणा करावी. आजचा पहिला विषय कुठला आहे मग आपला? दुसऱ्या दिवशीचा पहिला विषय कोणता?
आजचा पहिला विषय सांगा, समुदाय संचलित भूजल व्यवस्थापन आणि योजनेचा परिचय. आता महत्त्वाचा आणि मूळ मुद्दा आहे, समुदाय म्हणजे काय तुम्हाला माहीत झालेलं आहे, बरोबर आहे. समुदाय म्हणजे एक किंवा एकापेक्षा जास्त व्यक्तींनी एकत्र येऊन जे केलेलं काम आहे किंवा करतात त्या घटकाला आपण समुदाय असं समजू. ठीक आहे. आता संचलित म्हणजे त्यांच्याद्वारे केलेलं कार्य, त्यांच्याद्वारे करण्यात येणारी अंमलबजावणी, त्यांच्याद्वारे करण्यात येणारे कामाचा विषय, हे जे संचलन करेल त्याला समुदाय संचलित असं आपण म्हणू. मग काय करायचं आहे? समुदाय संचलित कशाचं करणार आहे? भूजलाचं, म्हणजे जमिनीतल्या पाण्याचं व्यवस्थापन. व्यवस्थापन म्हणजे नियोजन, प्लॅनिंग, ते करणार आहे. तर आपण आता ते व्यवस्थापन कशी करणार आहोत याची ओळख आपण करून घेणार आहोत. तर समुदायांनी काम काय करायचं आहे आपण त्याच्या पहि-, त्याच्या पुढे येऊ आपण. अगोदर आपण वैयक्तिक स्वरूपात काम केलेलं आहे, पाण्याचं पाऊस पाणी संकलन करून ते पाणी जमिनीमध्ये शोष खताच्या स्वरूपात आपण जमवलेलं आहे, मुरवलेलं आहे. पण पावसाच्या पाण्याने जे जमिनीवर पाणी वाहून राहिलेलं आहे, जे पाणलोट क्षेत्र आहे किंवा पाऊस पाणी जे जमिनीवर थांबत नाही आहे, अशा ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपात समुदायांनी एकत्र येऊन त्या पाण्याचा स्रोत म्हणजे भूपृष्ठावर पहिले आपण भूजलाच्या पाहूच, पण आता पहिले भूपृष्ठ पाहू. भूपृष्ठ म्हणजे जमिनीवरील जमिनीवरील जेवढे काही स्रोत आहेत तेवढ्या स्रोताचं बळकटीकरण करणे म्हणजेच भूजलाच्या पाण्याचं बळकटीकरण करणे होय. तर म्हणून आपण समुदायावर आपण सर्व लोक, समजा आपण इथं बसलेलो आपला पूर्ण समुदाय आहे, आता सर्वांनी म्हटलं मी एकच काम करेल तर सहज शक्य होईल का? म्हणून आपल्याला जबाबदारी निश्चित करण्यासाठी काही गट तयार करावे लागेल. दहा लोकांचा गट, दहा पंधरा लोकांचा गट, पाच लोकांचा गट, दहा लोकांचा गट, असा गट तयार करावा लागेल. तोही समुदाय असेल, पण समुदाय म्हणजे पूर्ण समुदाय. समुदायातील जे घटक आपण दहा दहा पाच पाचच्या रूपाने तयार करणार आहोत त्याला काय म्हणू आपण? समूह. समूह समुदायाचा समूह हा घटक राहील आणि समूहाचा एक व्यक्ती त्याचा सदस्य किंवा घटक राहील. तर या समूहावर, समुदायातल्या समूहावर आपण जी जबाबदारी सोपवणार आहोत त्या जबाबदारी कशा कशा प्रकारे त्यांच्यामध्ये वितरण करणार आहोत ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर आपण आता या समुदायासाठी.